नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
सध्या महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीचे वारे जोरदार वाहू लागले आहे. त्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरांमध्ये महाविकास आघाडीच्या वतीने काँग्रेसकडून आमदार प्रणितीताई शिंदे यांचे नाव सोलापूर लोकसभेसाठी चर्चेत असून प्रणिती शिंदे यांनी गावभेट दौरे, भेटीगाठी याच्यावर जोर दिला आहे. त्या पार्श्वभूमीवर त्यांनी नरेंद्र मोदीसह भाजपवर सडेतोड टीका करण्यास सुरुवात केली. त्यालाच प्रत्युत्तर म्हणून आज सोलापूर लोकसभेचे भाजपचे संभाव्य उमेदवार माजी खासदार अमरजीत साबळे यांनी प्रणिती शिंदे यांना जोरदार प्रत्युत्तर दिले असून त्यांची दलाली बंद झाल्याने असे प्रतिपादन करत आहेत, असे वक्तव्य माजी खासदार अमरजीत साबळे यांनी केलं आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
स्वर्गीय पंतप्रधान राजीव गांधींनी असं म्हटलं होतं की दिल्लीतून गोरगरिबांच्या विकासासाठी एक रुपया पाठवला तर त्यातील पंच्याऐंशी पैसे मधले दलाल खातात आणि पंधरा पैसे प्रत्यक्ष विकासाला वापरले जातात. याचा अर्थ असा की पंच्याऐंशी पैसे हे दलाली जात होती. ही दलाली रोखण्याचा प्रयत्न देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलेला आहे. जनधन योजनेच्या माध्यमातून पन्नास कोटी बँक खाती झिरो बॅलन्सवर उघडण्यात आली. दहा कोटी लोकांना उज्ज्वला गॅस मोफत देण्यात आला. दहा कोटी लोकांना मोफत शौचालय देण्यात आलं. पंच्याहत्तर लाख बेघरांना घरं मोफत बांधून देण्यात आली. आयुष्यमान भारत योजनेच्या माध्यमातून पाच लाखापर्यंत औषधोपचार, शस्त्रक्रिया मोफत करण्यात आल्या आणि ऐंशी कोटी लोकांना मोफत रेशनवर धान्य देण्यात आलं.
हे सर्व गोरगरिबांसाठी करत असताना काँग्रेसला आणि सोलापूरच्या काँग्रेसच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांना दिसत नाही, कारण गोरगरिबांसाठी केलेला विकास याचं समाधान त्यांना नाही, त्यांची दलाली बंद झाली म्हणून त्यांना राग आहे. आणि म्हणून काँग्रेसवाले राहुल गांधी आणि सोलापूरच्या काँग्रेसच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे नरेंद्र मोदीजींना अवदसा असं म्हणतात. त्यांची ही टिप्पणी निषेधार्ह आहे.